नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात केंद्र सरकारने अकरा वर्ष पूर्ण केले आहेत. सव्वीस मे दोन हजार चौदा रोजी सुरू झालेल्या या प्रवासाला अकरा वर्ष पूर्ण झाले आहेत. सरकारने महिला, दलित, आदिवासी, ओबीसी घटक यासाठी आवर्जून आणलेल्या विशेष योजनांची माहिती दिली आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने जनतेसाठी केलेली कामं भाजपा जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी भाजपा आमदार श्वेताताई महाले, जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे, सचिन देशमुख यांनी सायंकाळी बुलढाणा येथे Patrakar Parishad घेऊन माहिती दिली आहे. महिलांवरील अन्याय अत्याचार थांबवून त्यांना सुरक्षितता प्रदान करण्यासाठी तसेच त्यांना तक्रारी दाखल करण्यासाठी योग्य व्यासपीठ मिळावे यासाठी महिला आयोग कायम आपल्या सोबत आहे. ऊसतोडणी कामगार महिलांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आरोग्य मित्र उपक्रम राबवण्यात येईल असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य महिला आरोग्याच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आज छत्रपती संभाजीनगर येथे केले आहे. भुसावळ शहरातील खडका रोड परिसर अमन कॉलनी येथे तीन मजली इमारतला आग लागली. यात अली फारूक यांच्या घरात आग लागली. आगीमुळे घराचे साहित्य जळून खाक झाले. मोक्यावर अग्निशमन दलाच्या गाड्या पोचल्या आणि वेळेतच आगीवर नियंत्रण मिळवले, परंतु आग कशामुळे लागली याचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील शिस्त वाखण्याजोगी असते. याचंच एक उदाहरण म्हणजे कोठीघर अर्थात भंडार. या कोठीघरात महिनाभर चालणाऱ्या सोहळ्यादरम्यान माऊलींच्या नित्य उपचार, नैवेद्य आणि पूजेसाठी लागणाऱ्या हजारो वस्तू संस्थांकडून सोबत घेतल्या जातात. या वस्तूंमध्ये अगदी सुई दोरापासून सगळ्या मोठ्या वस्तूंचा समावेश असतो. जळगाव महानगरपालिकेच्या घंटागाडीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे एक ते दीड महिन्यापासून पगार न झाल्याने आज कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन केले आहे. जवळपास एक ते दीड महिन्यापासून पगार न झाल्याने आमच्यावर उपासमारीची वेळ आली असल्याची भावना व्यक्त या कर्मचाऱ्यांनी केली आहे. सोळा जूनपासून राज्यभरामध्ये दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस शैक्षणिक वर्षासाठी शाळा सुरू झाल्या आहेत. पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं स्वागत व सत्कार शाळेत करण्यात आला आहे आणि पुस्तकं देखील वाटप करण्यात आले आहेत. परंतु विद्यार्थ्यांना दप्तर आणि वह्या इतर शैक्षणिक साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारात विद्यार्थी आणि पालकांची दुकानात गर्दी करताना दिसत आहेत. आषाढी एकादशीची शासकीय महापूजा करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पंढरपूर देवस्थानाकडून निमंत्रण देण्यात आले. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती यांच्या माध्यमातून सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर तसेच इतर समिती सदस्यांनी वारकरी पगडी, विना, टाळ आणि पांडुरंगाची मूर्ती देऊन आषाढीला राज्यातील जनतेच्या वतीने महापूजा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना निमंत्रण केले. मराठा विद्या प्रसारक समाजाचे कर्मवीर रावसाहेब थोरात कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय वणी तालुका दिंडोरी जिल्हा नाशिक या विद्यालयात दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठीचे वरिष्ठ महाविद्यालयातील विविध वर्गांचे प्रवेश सुरू झाले आहेत. प्रवेशासाठी चांगला प्रतिसाद मिळत असून अनुदानित तुकड्यांसाठीचे प्रवेश संपत आलेले आहेत.
विदर्भात यंदा मान्सूनला उशीर होत असल्याने खरीप हंगाम संकटात सापडण्याची शक्यता आहे. पेरणीची योग्य वेळी सुरू झाली असली तरी बहुतांश भागात अजूनही समाधानकारक पाऊस न झाल्याने शेतकरी मोठ्या तणावात आहेत. काही शेतकऱ्यांनी पेरण्या सुरू केल्या असल्या तरी पावसाचा आधार न मिळाल्याने दुबार पेरणीचे संकट उभे राहणार आहे. भिवंडी ग्रामीण भागातील एकतीस गावांमधील पाणी टंचाई दूर करण्यासाठी जिल्हा परिषदेकडून राज्य सरकारकडे निधीची मागणी केली जाणार असून माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या उपस्थितीत जिल्हा परिषदेच्या मुख्यालयात झालेल्या बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी हा निर्णय घेतला आहे. सांगलीतील तासगावच्या येळावीलजवळ बसचा मोठा अपघात टळला आहे. रस्त्यालगत असणाऱ्या विहिरीत बस पडता पडता वाचली, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. पंढरपूर कॉरिडॉर माध्यमातून पंढरपूरचा विकास झाला पाहिजे, तसेच पंढरपूर हे जागतिक असं भक्ती केंद्र झालं पाहिजे, अशी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची असून पंढरपुरातील व्यापाऱ्यांशी चर्चा सुरू आहे. तेथील ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के व्यापाऱ्यांनी संमती दाखवली आहे. व्हिडिओमधील आजी आजोबांचे नाव शांताबाई आणि निवृत्ती शिंदे असे असून जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील ते रहिवासी आहेत. त्यांना दोन मुले आणि एक मुलगी असा परिवार होता. मात्र काही वर्षांपूर्वी एका मुलाचे निधन झाले, तर दुसरा मुलगा व्यसनी असल्याने त्याने सांभाळ करण्यास असमर्थता दाखवली. त्यामुळे त्याने आपले घर सोडत छत्रपती संभाजीनगर शहर गाठले आणि गजानन महाराज परिसरात भीक मागून जीवन जगत आहेत. गेल्या काही वर्षांपूर्वी शहरातील वेगवेगळ्या भागात जाऊन ते पैसे मागतात. औरंगपुरा भागात बायकोला सोन्याचा दागिना घ्यावा अशी निवृत्ती शिंदे या ब्याण्णव वर्षीय आजोबांची इच्छा झाली. मागील काही दिवसांपासून अनियमित आणि बेधडक वाऱ्यासह मोसमी पावसाच्या सरीनंतर आज अखेर खऱ्या पावसाळ्याला सुरुवात झाली आहे. गेल्या आठ दिवसापासून शहरवासियांना प्रचंड उकाडा जाणवत होता, त्यामुळे नागरिकांना पावसाची ओढ लागली होती. मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात दरडी कोसळण्याचे प्रमाण वाढले असून भूस्खलनाच्या घटना घडत आहेत. संगमेश्वरमध्ये देखील अशीच काहीशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कुचांबे येथे घरावर दरड कोसळली असून मोठ्या भेगा देखील पडल्या आहेत. त्यामुळे दरड पुन्हा केव्हाही कोसळण्याची भीती निर्माण झाली आहे. येत्या दोन दिवसात संत ज्ञानेश्वर महाराजांच्या अलंकापुरीतून पालखी सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ होतोय. त्याआधी अलंकापुरीत मोठी धावपळ सुरू असून वारकऱ्यांची ही लगबग दिसते. वारकऱ्यांना आरोग्याची सुविधा निर्माण व्हावी यासाठी महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाकडून सर्वतोपरी प्रयत्न सुरू असून आळंदी आणि पंचक्रोशी सुमारे चाळीस ठिकाणी ओपीडी उभारण्यात आल्या आहेत. भिवंडी कल्याण मार्गावर कंटेनर पलटल्याने अपघात झाला. या अपघातात कंटेनर चालकाचा जागीच मृत्यू झाला असून राम लखन चव्हाण वय अठ्ठेचाळीस वर्षाचे मयत चालकाचे नाव आहे. भिवंडीच्या दिशेने येत असताना हा अपघात घडला असून कंटेनर चालक रिव्हर्स घेत असताना मागच्या बाजू उंच असल्याने कंटेनर कलंडला. या अपघातामुळे भिवंडी कल्याण मार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली असून घटनास्थळी वाहतूक पोलीस आणि शांतीनगर पोलीस दाखल झाले आहेत.
केदारनाथ येथील हेलिकॉप्टरच्या दुर्घटनेतील जयस्वाल कुटुंबातील तिघांचे पार्थिव वणीत दाखल झाले असून केदारनाथ येथे हेलिकॉप्टर दुर्घटना पंधरा जूनला झाली होती. राजकुमार जयस्वाल, श्रद्धा जयस्वाल आणि दोन वर्षांची काशी जयस्वाल असे मृतकांची नावे असून डीएनए चाचणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. गोंदिया जिल्ह्यात मृग नक्षत्र सुरू होऊ नये पावसाने दडी मारल्याने नागरिकांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण होते. मात्र आज अखेर गोंदिया जिल्ह्यात ढगाळ वातावरणानंतर काही तालुक्यांमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली असून देवरी शहरात बाजार भरलेला असताना अचानक पावसाने जोर धरल्याने नागरिकांची तारांबळ उडाली आहे. नागपूर जिल्ह्यातील कामठी येथील Ankit Pulps and Boards Private Limited या कंपनीमध्ये दुर्घटना होऊन एका कामगाराचा मृत्यू झाला आहे, तर इतर तिघेजण जखमी असून जखमींपैकी एकाची प्रकृती अत्यवस्थ आहे. भिवंडी-वाडा महामार्गाची अवस्था दिवसेंदिवस अत्यंत दयनीय होत चालली आहे. महामार्गावर ठिकठिकाणी मोठाले खड्डे पडले असून त्यामुळे वाहन चालक आणि प्रवाशांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. सध्या सुरू असलेल्या पावसामुळे हे खड्डे पाण्याने भरून गेले असून अपघात होण्याचा धोका आणखी वाढला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त आणि युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कोल्हापुरातील युवा सेनेने चक्क एकोणसाठ किलोचा मोतीचूर लाडू बनवला होता. करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरात हा लाडू देवीला अर्पण करण्यात आला. या भल्या मोठ्या लाडूला पाहण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी मंदिर परिसरात पाहायला मिळाली. पावसाळ्यात सकळ भागात असलेल्या मुख्य वर्दळीच्या ठिकाणी पावसाळ्यात साचलेला पाण्याचा निचरा करण्यासाठी केडीएमसीने सक्शन पंप लावले असून कल्याणमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक, डोंबिवली स्टेशनसह वर्दळीची सात ते आठ ठिकाणे केडीएमसीने निश्चित केली आहेत. या ठिकाणी पाणी साचल्यास मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. त्याचप्रमाणे नागरिकांना मार्गक्रमण करताना तारेवरची कसरत करावी लागते. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीची झपाट्याने वाढ होत आहे. मंगळवारी दुपारी तीन वाजता कसबा बावड्यातील राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी सव्वीस फुटांवर पोहोचली आहे. तर जिल्ह्यातील सतरा बंधारे पाण्याखाली गेल्याने या बंधाऱ्यावरून वाहतूक बंद करण्यात आली आहे. मावळ तालुक्यातील कुंडमळा येथे दोन दिवसांपूर्वी धोकादायक पूल कोसळण्याची दुर्घटना घडली होती. या दुर्घटनेतील जखमी रुग्णांची उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पवना हॉस्पिटल येथे जाऊन भेट घेतली आणि त्यांच्या प्रकृतीची चौकशी करत रुग्णालयातील डॉक्टरांशी संवाद साधला. यावेळी स्थानिक आमदार सुनील शेळके व अधिकारी उपस्थित होते.